काय डोकं भन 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 करते या विचाराने. नको नको झाली का नाही झाली बस.
काय झालं या? मोटर नाही चालू झाली का?
काय कशाची मोटर चालू होती?
अहो किती वाजून झालं, मी बाजारावरून आलती, म्हणलं मोटर चालू आहे का काय, तुम्ही कांद्यावर दाऱ्यावर आहे का काय बघावा कांद्यावर असं आहे वय.
नाही लाईट गेली बस खाली.
आता कवा यायची लाईट?
काय डोक्यात नुसती गण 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 डोक्यात.
काय झालं गणगणीला, काय कमी पडले?
काय झालं म्हणजे आता काय एवढा मोठा पोरगा लग्नाला आलाय, पुरी मिळाना.
हा तेवढं आहे बाया, पुरी मिळा आता, मग आता काय करायचं?
हा बरं ज्या टायमाला ह्याचं भाड्याचं लग्नाचं वय होतं तेव्हा पुरी ना करायच्या कसले, नको मला ही नाही पसंत, नको मला ती नाही पसंत.
हा
आता आता गेलाय तिच्या पुढं, कोण विचारतो आता?
बघायची एखादी गरीबाची पोरगी घ्यायची करून आपणच, मग काय
हो गरीबाच्या पुरी काय रस्त्यावर पडल्यात काय? हा
आता कुणाची तरी बघितली पाहिजे ना.
आता गरीबाच्या जरी घरी गेलं तरी ती म्हणतोय माझी पोरगी अजून शिकवायची शिकवायची.
हा
काय करायचं?
अरे बाबा म्हणा येडं वाकडं आपलं छपार हाय, घरदार वावर हाय, सगळ्या रानात आम्ही वैती केलंय म्हणा.
सगळं खरं आहे.
बरं थांबा माझ्या भावाला सांगेन मी, ती म्हणेन एखादी बारकी पोरगी का व्हायना.
काय तुझा भाऊ करील? तुझ्या भावाच्या पोरीचं आता जमलंय, त्यांनी दिली असती.
मला नाही सांगितलं त्यांनी जमल्यालं.
आणि तो कसा सांगेल? तू मागायची नाही का माझ्या पोराला दे म्हणून?
हा बाय तेवढं खरं आहे.
हा बरं तुझा पोरगा लय शाणा, भावाला माहीतच आहे ना. आपल्या पोराची वर्तणूक त्याच्या भावाला माहितीच आहे तुझ्या.
पण दापत जावं संध्याकाळी पोरग घरी आले त्याला सांगत जावं थोडं, ऐकन बापाचं त्यो.
आता काय माझ्या चपला त्याला यायला लागल्यात, तो माझा ऐकायचं आहे का आता? त्या दिवशी त्याला ती सांगत होतो समजून, अरे तुकार पोरांच्यात फिरू नको, तू जर शिक तसल्या मित्र सिगरेटीवर मावा खाई तंबाखू खाई, पाहुणे रावळं बघतच असतात, दारू पी सिगरेटीवर,
कुठं ना कुठं खो होतच की थोडाफार तरी.
आणि मग कशा पुरी मिळत्यान ग?
तरी प्रयत्न करणं काम आहे. कसं आहे आपण आई वडील आहे.
अगं आता तोंड जोडून घ्यायची पाळी आली तोंड.
ए बा नका टेन्शन घेऊ, बघू कुठले तरी एखाद्याची.
ही काय साधा खेळ आहे का? पुरी गरीबाची बघायला गेलं काय गरीबाच्या पुरी रस्त्या पडल्यात काय?
नाही तेवढं खरं आहे की तुमचं ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा त्यांना नाही वाटत की मा चांगला जावई मिळावा, हा व्यवस्थित आपल्या मुलीचं व्हावं.
हा सगळ्याला वाटतं की, पण आपलं रान वैती आहे, पोरांना सांगू तेवढं.
रानाला काही चाटून खाते का आपल्या रानाला?
आता बघाय गेलं तर म्हणते ती शेती आहे का.
मग शीत आहे का त्यांचं इचरायचं काम आहे. पण तो कमीत कमी व्यवस्थित वागावा, व्यवस्थित राहावा, चार माणसात बसावा, चार माणसात उठावा तर पोरगी. अहो आता पार वळूचे वळू माजल्यागत झालाय, आता कोण पोरगी द्यायची?
आता मरणाची पोर आहे तर गावात, पण आता ह्या पोराला बघावं लागन पोरगी.
हो कोण देईन आता?
हा
आता कोण देईन?
मग त्या रानात कोण राबायचं बाया, सुना आली तर तेवढी करते.
असं वाटतं तड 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 तोंड सुजून घ्यावं पोरांच्या पुढं.
नका टेन्शन घेऊ, नका टेन्शन, आज ना उद्या होईन, आज ना उद्या होईन.
हो नीट वागल्यावर नीट राहिल्यावर जमत नाही वय.
हा
हा.
होईन लग्न, काय त्याचा काळजी करायची, मग आता काय करायचं?
काय लय अवघड आहे.
आला दिवस चाललाय, आला दिवस चाललाय, आला दिवस चाललाय, म्हणून तर बघू आपण त्याला संध्याकाळी.
कवर आता काय म्हणायचंय बाबा, आपलं तर ब- कुठं तोंड दावाय जुगी जागा नाही राहिली पाहुण्या रावळ्यांना. सगळ्या पाहुण्यांची दारं ना दारं धुंडन धुंड. ह्या पाहुण्याकडे पोरगी आहे म्हणलं की तिथं जातोय, त्या पोरा त्या पाहुण्याकडे पोरगी आहे म्हणलं की तिथं जातोयच. कशासाठी? आईला होऊन जाईन पोराचं, होऊन जाईन पोराचं. पण पोरांनीची इज्जत घालून घेतली ना अगोदरचीच. ह्या पोराच्या नादाने ह्या मोटरसायकलवर फिर, जाय गावात ये चक्कर मारून, पाहुण्या रावळ्यांच्या काही डोळ्यात माती गेली होय. हो, आणि आपण म्हणायचं आईला पोरांना पोरीच मिळणार. पोरांना बी पोरी मिळत्यान, पण पोरांनी नीट राहिलं पाहिजे तर पोरी मिळत्यान. काही असं
पोरांनी थोडं आई बापाचं ऐकलं पाहिजे तर मार्गदर्शन होतंय, नाही तर पोरं आपलंच खरं करतात.
हो.
आला माझा मित्र ना आला माझा आमका ना आला तामका.
मग आता ह्या मित्रांमुळं असं वाटलं होतंय.
आणि बारकाला मोबाईल नको, मोठाला मोबाईल पाहिजे.
मोठ्याला मोबाईल पाहिजे आणि ती बसायचं त्यात एकदा का डोकं घातलं, शेजारचा बसलेला माणूस मेलं ना तरी ती बघत नाही.
अव पाणी नव्हतं प्यायला पाणी, त्याला म्हणलं बाबा मोटर चालू आहे पाणी तरी भर. नाही नाही म्हणला, मला मित्राचा फोन आलाय, त्याच्या लग्नाची काय म्हणला पत्रिका वाटाय चाललो या.
काय नाही काय नाही, आजच्या पोरांचं काही रे खरं नाही. इतकी बेकार परिस्थिती की नाव घेणं नाही. माझं म्हणायला सहित लाजा वाटायला लागल्या त्या आईबापांना. काय म्हणायचं ही माझं म्हणायचं का, इतकी बेकारी झाली काय सांगाव. हो.
बरं मी बघते मोटर लाईट आली का.
हा बघ तिकडून जा.
हा ना लाईट आली का बघते मी.
हा आणि ती जित्राप तिकडे ने आणि तिकडे बांध जरा ती पलीकडे.
घास कापायचा आहे थोडा, घास कापा थोडा बघून आता.
हा घास टाकतो आणि कापतो.
हा.
काय बाबा नको नको झाले.